चला, शेतात आलो होतो त्या दिवशीचाच व्हिडिओ आहे हा. हा एक व्हिडिओ अपलोड करायचा राहिला होता, तर चला म्हटलं आज करून देते. तर त्या दिवशीची रुटीन बघा, मी दिवसभरची तुम्हाला दाखवते. शेतात आलो होतो, पार्टी वगैरे झाली, त्यानंतर हे सर्व काही भांडे इकडेच घेऊन आलो आम्ही. पाणी चालू होतं, गहूला पाणी भरलं जाते, तर चला म्हटलं इथंच. आम्ही तर पत्तरवाड्याच आणल्या होत्या जेवण करायला, पण या प्लेटा पण आणल्या होत्या सोबत. तर बघा इथं भांडे घासून घेतले मी, पाणी चालू होतं, तर छान मस्त पाणी चालू होतं, तर त्यासाठी इथं मी आता भांडे घासून घेतलेले. तर चला सर्व यूट्यूब फॅमिली कसे आहात, बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाव हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना आणि स्वामींच्या चरणीसुद्धा प्रार्थना. तर बघा सर्व काय आमचं हे शेत आहे, बाकीचे गहू पेरले, बाकीचे मकई पेरले आणि पातेलं तर खूपच जळून गेलेले म्हणजे कारण जाळ जास्त लागून गेला होता आणि हवा चालू होती, त्यामुळे कधी बंद व्हायचा कधी जास्त पेटून जायचा, तर त्यामुळे तर इथं मिस्टर आणि तो जागल्या बसलेला आहे इथं. तर आता चाललो आम्ही भांडे घेऊन तिकडे. तर इकडं सटकी जागा आहे ना, त्याच्यासाठी पाण्यामध्ये धीरे धीरे चालते मी. आणि बघा इकडं बाजूमध्येच आमच्या जेठचं वावर आहे, माझ्या जेठचं, तर त्यांचं पण इकडे शेत आहे. ते माझे मिस्टर उभे आहे ना तिकडे, त्याच्या इकडून माझ्या जेठचं आहे बाकीचं. तर चला आता भांडे घेऊन चाललो आम्ही तिकडच्या शेतामध्ये. तिकडं पण शेत आहे, तिथं पालक मेथी वगैरे सर्व काही टाकलेलं आहे तिथं. तर मी कधी कधीच येते, मी काय जास्त करून येत नाही कारण जमतच नाही. तर बघा इथं आहे ना माझ्या पुतण्याच्या मिरच्या टाकलेल्या आहे इथं. तर या मिरच्या त्यांच्यावाल्या आहे. तर बघा यावर्षी मिरची त्यांची खराब होऊन गेलेली आहे, सर्व असं बुरसट बुरसट पडून गेलेली आहे. तर अशा प्रकारची मिरची त्यांची यावर्षी झालेली आहे, कारण यावर्षी पाऊसच खूप होता, त्यामुळे त्यांचे पण खूप मोठ्या याच्याने नुकसान झालेलं आहे. तर असं असतं शेतकऱ्यांचं खूप हाल असतात. तर बघा आता चाललो आम्ही तिकडच्या शेतात, आलो इकडे आम्ही. तर इथं आहे ना पालकची भाजी, त्यानंतर ही पालक आहे, पालक वेगळी टाकावी लागते. आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते ही शेपू आहे, हा शेपू वेगळा टाकावा लागतो आणि कापायच्या टायमाला शेपू वेगळी कापायची आणि पा पालक वेगळी कापायची, पालक जास्त आणि शेपू कमी अशी जुड्या रब्बरने जुड्या बांधायच्या. तर ते सुद्धा मी तुम्हाला इथं दाखवणार आहे कसं कापतो कसं जुड्या बांधतो. आणि ही कांद्याची पात आहे, म्हणजे सकूई म्हणतात तिला, कांद्याची पात ही सर्व काही कांद्याची पात लावलेली आहे, याचीसुद्धा भाजी करतात, तुम्हाला तर माहितीच आहे. हे सर्व काही एवढी इतकी ही लावलेली आहे.
आता आम्ही इकडं आलो आणि राकेशने ते गेले फोटोशूट करायला. मागे आहे ना खूप मोठा तलाव आहे, तिथं गेले ते तलावामध्ये आजूबाजूला फोटोशूट करण्यासाठी. तर बघा इथं पण कांद्याची पाते आणि ही आहे ना कापून झालेली पालक आहे. आणि हे बघा हे आले आता फोटोशूट करून आता आले हे. इकडे साईडला हरभरे टाकलेले आहे, इकडे आता कांद्याची पात आहे. ते सर्व काय बघून आता मी इकडे येते. तर परत पा परत पालकच्या शेतात आले मी आणि बघा पालक कापते मी इथं. बघा तुम्हाला दाखवते, ही अशी पालक कापायची, ही अशी कापून घ्यायची ना अशा जुड्या बांधायच्या. हे बघा ही बारीक पिशवी दिसते ना तुम्हाला, तिच्यामध्ये रब्बर आहे, ते रब्बर घ्यायचं आणि अशी जुडी बांधायची त्याची. हे बघा हे असं सर्व काही अशा प्रकारे अशा पटापट पटापट जुड्या बांधा बांधून घ्याव्या लागतात. कारण की आता आहे ना अशा जुड्याच पहिले ना असं मोकळी मोकळी भाजी विकली जायची, पण आता नाही, असं जुड्या बांधूनच विकली जाते भाजी. त्यासाठी मग पटापट असंच जुड्या बांधून घेतो आम्ही. तुम्हाला आता कापूनसुद्धा दाखवणार आहे मी भाजी कशी कापते ते, ते सुद्धा मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. या अशा प्रकारे अशा जुड्या बांधतात. या बघा हिला पाल शेपू बांधायची राहिली ही जुडीला, फक्त पालकचीच जुडी बांधून घेतली मी. कधी कधी येते ना मला काहीच समजत नाही, पण आधी खूप केलेलं आहे ना मी हे, तर मला सर्व काही कळतं. अशाच प्रकारे सर्व काही जुड्या अशा प्रकारे बांधून घ्याव्या लागतात. तिकडे दादू दीदी सर्व काही आहे. तांदळाची भाजी गोळा करताय, तांदळाची पण भाजी आहे तिथं, तर ते तिकडे सर्वजण तांदळाची भाजी गोळा करताय. आणि बघा अशी भाजी कापावी लागते ही. तर ही भाजी ना अशी कापावी लागते आणि मस्त राहते ही भाजी आहे ना, कापायला काहीच एवढं ताण राहत नाही. मेथीची सुद्धा भाजी आहे ती सुद्धा मी इथं अशी तिला ना हा असा हातामध्ये धरून उपाडतात ती भाजीला, उपटतात, छान राहते ती पण भाजी. ती सुद्धा भाजी टाकलेली आहे तिकडे, तुम्हाला दाखवते मी ती भाजीसुद्धा. ही अशी भाजी कापतात. परत तुम्हाला एक दोन जुडी बांधून दाखवते मी याची.
बघा, ही अशी शेपू घ्यावी लागते. ही एवढी शेपू घेतली मी इथं. खूप खूप मेहनत राहते शेतकऱ्यांची. मेहनत कोणालाच दिसत नाही, पण भाव दिसून येतो. भाव जर थोडासा जरी भाव राहिला, एवढा भाव एवढा भाव असं करतात, आणि भाव नाही राहिला मग तेव्हा मग शेतकऱ्यांचे खूपच हाल राहतात. तेव्हा यांना दिसत नाही ती मेहनत काय केलेली असते असं. तर आता बघा, असे गठ्ठे कसे बांधतात ते सुद्धा दाखवणार आहे तुम्हाला. अशा प्रकारे खाली साडीचा एक कोपरा कापलेला असतो. एक साडीचे चार तुकडे केलेले असतात आणि असं एक तुकडा आथरून त्याला असं हे असे गठ्ठे बांधतात. ही भाजी अशी बांधावी लागते. बघून घ्या तुम्हाला आता किती मेहनत राहते. अशा प्रकारे सर्व काही गठ्ठे रोजचे ना चार ते पाच गठ्ठे असं कापले जातात. आणि भाजी बाजारात आत्ता काय भाव आहे भाजीला, फक्त पाच रुपये किलो, सात रुपये किलो अशी भाजी जाते. नाही वेळा आहे ना खूप भाव राहतो मग. हे बघा, वरून हे असं ओलं करून टाकावं लागतं, म्हणजे भाजी आपली जशीच्या तशी राहते, खराब होत नाही. त्यासाठी हे असे गठ्ठे बांधावे लागतात. तर असे रोजचे तीन ते चार गठ्ठे कापले जातात. इतकी मेहनत राहते शेतकऱ्यांची, तुम्ही बघू शकता. तर आता हा दुसरा गठ्ठासुद्धा असाच गोळा करून असाच बांधलेला आहे बघा. यालासुद्धा वरून असं लाल साडीचं कपडा टाकून, म्हणजे कोणतं बी एका साडीचे चार तुकडे केलेलेच असतात ते, एक आथरायचा आणि वरून एक टाकायचं. हे बघा, हे आता हे वरून टाकून बांधणार. आता आमचं सर्व काही झालेलं आहे. चाललो. ही बघा मेथीची भाजी उपटून घेऊन चालली मी. पालकची पण आहे, सकोई पण आहे, सर्व भाज्या गोळा करून घेऊन चालली मी. आम्ही चाललो आता घरी. झालं आमचं, पार्टी पण झाली, एन्जॉय केला खूप शेतामध्ये. आता गाडीमध्ये बसतोय आम्ही. आता चाललो आम्ही घरी. अशा प्रकारे आमची एकतीस डिसेंबरची रुटीन होती दिवसभरची. खूप खूप पूर्ण दिवस आम्ही शेतामध्ये एन्जॉय केला. चालली आमची गाडी आता घरी.
आता आलो आम्ही घरी, हात पाय वगैरे धुतले. मी तर साडीच बदलून घेतली, कारण की ती शेतामधली साडी ना मला सहन होत होत नव्हती, साडी बदलवली. त्यानंतर मग आता दुपारी तर छानच जेवण केलेलं होतं. नंतर आम्ही भूक लागून गेली होती, तर मग इथं अंड्याच्या पोळ्या बनवल्या आहे आणि तुम्हाला दाखवते मी अंड्याच्या पोळ्या कशा बनवल्या ते. सर्वांसाठी एक एक दोन दोन अंड्यांची एक एक पोळी बनवलेली इथं. नंतर मग रात्री परत मटण बनवलेलं आहे. त्या दिवशी खूप म्हणजे आमचं इतकं चाललं होतं ना, खूपच. तर मी इथं आहे ना असे कांदे, टमाटे आणि कोथिंबीरसुद्धा असे मस्तपैकी बारीक कापून घेतलेली, पूर्ण बारीक कापून घेतलेली. दीदी विचारते मला आजी काय बनवताय, म्हटलं तुमच्यासाठी अंड्याची पोळी बनवून देते, रात्री स्वयंपाकाला उशीर होऊन जाईल. आम्ही संध्याकाळी पाच वाजता घरी आलो. मग पाच वाजता आम्ही अंड्याच्या पोळ्या खाल्ल्या. नंतर मग चहा घेतली, नंतर स्वयंपाकाला सुरुवात केली होती. तर अशा प्रकारे मी कोथिंबीरसुद्धा इथं कापून घेतलेली आहे. त्यानंतर त्यानंतर ही एक मिरचीसुद्धा कापून घेतलेली आहे मी तर. तिचा थोडा तिखटपणा छान लागतो अंड्याची पोळीसोबत. हे असं कापून घेतलेलं आहे मी सर्व. दारावरती एक आजी येते, खोबरं, जिरं, खसखस असं सर्व काही विकायला येते ती गल्लीमधल्या बाया घेताना. हे बघा असं अंडं फोडून घेते मी इथं. दोन अंडे, दोन दोन अंड्यांच्या पोळ्या बनवायच्या आहे मला इथं. हे दोन अंडे मी आधी इथं फोडून घेतलेले आहे. आपल्याला याच्यामध्ये टाकायचे थोडीशी चटणी, हळद, थोडी तिखट चटणी, फिकट चटणी, थोडी हळद. त्यानंतर थोडंसं मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ आपल्याला इथं टाकायचं आहे.
तर मी इथं चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे छान प्रकारे असं चम्मचने फेटून घ्यायचं आहे. असं पूर्ण चटणी मीठ वगैरे सर्व काही मिक्स करून घ्यायचं आहे असं फेटून फेटून. साईडला मी तवा ठेवलेला आहे गॅस पेटून तापवायला. हा आहे ना माझा डोशांचा तवा आहे, पण याच्यावर अंड्याची पोळी खूपच छान निघते, त्यासाठी बघा आता थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे तव्याला. असं टाकून घेतलेलं आहे मी पळीने. आणि या तव्यावर नाही बी तेल लावलं तरी खूप छान मस्त निघतात पराठेसुद्धा, डोसेसुद्धा. तर आपला तवासुद्धा इथं तपून गेलेला आहे, तेलसुद्धा टाकलं गेलेलं आहे त्याला. अशा प्रकारे अंड फेटून मी इथं टाकून दिलेलं आहे. मस्तपैकी गोल असं आपला आमलेट इथं झालेलं आहे. आता याला असंच राहू द्यायचं आहे, पलटवायचं नाही आहे. आता वरून आपल्याला इथं थोडा कांदा बारीक कापलेला टाकायचा आहे, त्यानंतर थोडा टमाटा टाकायचा आहे. त्यानंतर मस्तपैकी अशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची आणि थोडं वरून असं खायची चटणी टाकायची तिळीची. हे बघा, हे आता देते कोणाला पण एक जणाला, पटापट गरम गरम करून करून असं एक
काय खायला
मला
एक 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 जणांना देते मी.
होय समाय हो.
तुम्ही मला बोलवलं का?
आताशी एक झाली, आता ही दुसरी,
हा वाढायला तुला घेऊन जा वाढा.
कोणाला बोलवलं? तुला बोलवलं.
पाणीपुरी खाल्ली ना, असं असं चुकली नाही मी असं डोळ्यामध्ये थोडी.
ही दुसरी पण तुम्हाला बनवून दाखवते ना, अशा सर्वांना बनवून बनवून
तुला नाही चालणार आहे, मग लगेच माणूस
एखादा माणूस काय नाही हो, तुम्ही चालणार नाही खाणार असं.
हा
आज थोडी राहतं काय आहे काय की जरा
मग
ही पण छान आली.
अरे चालणार चालणार.
आणि एकदम झटक्यात उठली, मला दुखत राहिलं.
असं जास्त कदा बी जास्त चालत आहे.
आता काम आहे ना,
गिजरांचं काय घेतलं होतं?
चिप्स, कुरकुरे,
मस्त असं
लॉटी चोकोपाय.
त्याच्यानंतर ते वेफर आणि पन्नास रुपयाची कॅडबरी.
एकच भाग शेकायचा आहे.
नाही, लॉटी चोकोपाय.
आपण जसं हाफ फ्राय बनवतो ना तसं.
अरे पक्क्या दुकानात होत्या लॉरी चौक बाहेर.
लॉटी चोकोपाय माझं फेवरेट आहे माहिती.
आता इथं सुद्धा आपल्याला तसंच टाकायचं आहे, थोडेसे कांदे, थोडी चटणी
तिथंच भेटतं ते. तुला आते नाही का नाही का रे?
अजून अजून हे
आज ते पाणीपुरी काय रे म्हणजे थोडीशी
आणि हे बघा कोथिंबीरीसुद्धा मिक्स करून घेतलेली आहे मी.
नाही, वाफ काढावी लागेल
काढू का मग?
कोथिंबीरीसुद्धा आपल्याला अशी टाकायची.
तुला नंतर बनायची मग चालेल. मग काढ ना.
वरून अशी भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे मी.
काय केलं राघू? शी केली, शी केली त्याने.
थोडी चटणीसुद्धा टाकलेली आहे.
नाही गं, आता
अशा प्रकारे ही अंडाची पोळी खूपच छान लागते.
त्याला दिलं ना त्याला बिस्किट दिलं होतं सकाळपासून, आता देऊन दिलं त्याला थोडंसं काय त्याचं काय समजत नाही.
तुम्ही असं खाल्लं तरी चालेल, चपातीसोबत खाल्ली तरीसुद्धा चालतं. पण हलकासा नाश्त्यासाठी आम्ही फक्त अंड्याचीच पोळी बनवली, चपाती वगैरे सोबत काही खाणार नाही आहे, असंच खाणार आहे आम्ही काटेरी चमच्याने.
त्याला खरंच थोडे महिने दिलं करून
हं? नाही का उलट चांगलं झालं नाही त्याचे हे होऊन गेलं ना,
थोडे महिने.
तर बघा खूपच छान एक नंबर अशा.
काय बोलतात त्याला, काय बोलतात त्याला,
ओय समाय वो या
तर मी इथं तुम्हाला दोनच पोळ्या
केस कापले गेले ना.
ठेव, इथं ठेव.
करून दाखवलेल्या आहे अंडाच्या, म्हणजे आमलेट दोन करून दाखवलेले तुम्हाला. आणि सर्वांना अशा प्रकारे मी एक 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 बनवून देणार आहे. हे दोन जण एका प्लेटमध्ये घेणार आहे. आता पहिले एक होती ती एका जणाला दिली, आता हे दोन जणांना देते.
तो नाही म्हणणार ना बे.
तर चला अशा प्रकारे सर्वांना मी अंडाच्या पोळ्या बनवून दिलेल्या आहे. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.